नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
नागपूर लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात विजय झालेला आहे आणि गडकरी साहेबांनी विदर्भाचा गड राखलेला आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार साहेब आहेत, कुंभारे साहेब आहे, व्यास साहेब आहे, गुप्ताजी सुद्धा आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. व्यास साहेब, विदर्भामध्ये गडकरी साहेबांनी गड राखले, काय सांगाल?
नितीनजी गडकरींचं व्यक्तिमत्व फार मोठं आहे. हा विजय निश्चित रूपानं त्यांचा स्वतःचा विजय आहे, पक्षाचा विजय आहे आणि नागपूरच्या मतदारांनी त्यांनी केलेल्या कामाच्या बद्दल दाखवलेला विश्वास आहे, याच्या आधारावरचा विजय आहे. मला असं वाटते ही जी परंपरा नितीनजींनी विकासाची चालू ठेवली आहे, नागपूर शहराला देशामध्ये अग्रगण्य स्थान प्राप्त करून दिलं आहे आणि ही विकास यात्रा अशीच पुढे सुरू राहील याचा आम्हाला विश्वास आहे. देशाला जी एक गती दिली त्यांनी विकासाची, ती तशीच दोन हजार एकोणतीस पर्यंत चालू राहील आणि पुढच्या वेळेला नितीनजी पाच लाख मतांनी निश्चित जिंकतील. आम्ही सर्व कार्यकर्ते त्याच्यासाठी खूप मेहनत घेऊ आणि आम्ही नागपूरच्या जनतेचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
नावात जरी विकास असला तो चालत नाही, पण कामात विकास आवश्यक आहे हे गडकरीजींनी दाखवून दिलं.
निश्चित रूपाने त्यांचं काम त्यांच्या सर्वोपरी आहे, ते काम करण्यामध्येच विश्वास ठेवतात. वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण हे त्यांचं ध्येय आहे आणि त्या माध्यमातून ते काम करतात.
मी गुप्ताजींकडे जातोय. गुप्ताजी, एक तुम्हाला प्रश्न आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मोठा दावा करण्यात आला होता भारतीय जनता पार्टीकडून की पंचेचाळीस पार यावेळेस होणार, पण पंचेचाळीस पार म्हणजे खूप आपण मागं राहिलेलो आहोत. काय कारण, कुठे नेमकं कुठे चुकलो आपण?
मला हे कारण मगर माहित नाही, पण आम्ही कार्यकर्ता आणि गडकरी साहेबांनी हे आपला गड कायम ठेवलेला आहे. कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांनी अभिनंदन अभिनंदन कार्यकर्त्यांनी कार हे कार्यकर्त्यांची नागपूरची जनताची विजय आहे. गडकरी साहेब जसा गड ठेवला गडकरी, ते आमचे नेते आहे, मार्गदर्शक आहे आणि देशाचे नेते आहे. आमचे असं म्हणणं आहे की महाराष्ट्राचा काय झाला या बाबतीत मी चर्चा करणार नाही. महाराष्ट्रात बाबतीत मी काही बोलणार नाही, पण सर्वांनी मिळून नागपूरमध्ये जे गडकरी साहेबांनी कार्य केलेलं आहे, सर्वांगीण विकास नागपूरचा केला आहे, नागपूरनी जनतानी त्यांचे मागे उभे राहून.
नागपूरची जनता गडकरी साहेबांच्या मोठ्या प्रमाणात पाठीशी उभी राहिलेली आहे, पण महाराष्ट्रातली जनता भारतीय जनता पार्टीच्या मागे राहिलेली आहे.
महाराष्ट्राच्या बाबतीत मला काही बोलायचं नाही, ते नंतर बोलू.
साहेब, तुम्ही प्रदेशचे नेता आहे, प्रदेशचे कुठे चुकलो कुठे आपण?
नाही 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 काही हे मी सांगू शकत नाही, हे मी सांगू शकत नाही, सॉरी.
नक्कीच चुकलो कुठं आता याचं परीक्षण केलं जाईल, मिटिंगा होईल. नेमकं भारतीय जनता पार्टीची कुठं चूक झाली आहे याच्या शोध सुद्धा नेते मंडळी घेतील. पण आम्हाला अजून एक गोताटून माहिती अशी आली आहे की भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब जे आहे हे राजीनामा देण्याच्या मनस्थितीत आहे अशी सुद्धा माहिती आलेली आहे. पण नक्कीच एकंदरीतच गडकरी साहेबांनी गड राखला आहे एवढं मात्र खरं. व्यास साहेबांकडून आम्ही तो प्रश्न विचारून घेऊ. गुप्ता साहेबांनी प्रश्नाचं उत्तर आम्हाला दिलेलं नाही आहे. जो दावा नेहमी केला जात होतो की पंचेचाळीस पार पंचेचाळीस पार, पण मात्र आपण काय बारा तेरा सुद्धा पार करू शकलेलो नाही. नेमकं आपलं कुठं चुकलं महाराष्ट्रामध्ये?
बघा, असं आहे की महाराष्ट्रामध्ये जे आम्हाला अपेक्षित यश होतं ते यश मिळू शकलं नाही. याचं चिंतन, याचा विचार निश्चित पक्षाचे नेते बसतील आणि ते करतील. पण आम्हाला साधारणतः वाटलं होतं की आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून वीस बावीस सीट आम्ही जिंकू, ज्या आम्ही लढवल्या अठ्ठावीस सीट त्याच्यापैकी, पण त्या आम्ही कमी राहिलो. लोकांनी आम्हाला ज्या पद्धतीचा मॅन्डेट दिला आहे, जो कौल दिला आहे, त्याला आम्ही सर माथ्यावर ठेवतो, मान्य करतो. आणि एकदा निश्चित चिंतन केलं पाहिजे, युतीमध्ये आम्ही एकत्रित होतो की विखुरला गेलो, दुसरी युती जास्त प्रभावित राहिली का, याचा देखील विचार करावा लागेल. निश्चित रूपानं जे विजयी झाले आहेत त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन केलंच पाहिजे आणि एकदा पुन्हा चिंतन करण्याची गरज आहे. येणाऱ्या विधानसभांच्या निवडणुका आणि महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये आम्ही चांगला परफॉर्मन्स करू याचा आम्हाला विश्वास आहे.
प्रधानमंत्री पदाच्या रेसमध्ये मोदी साहेब आहे आणि दुसरीकडे गडकरी साहेब आहे, तुमची पसंती कोणाला राहील?
नाही, असं आहे, नितीनजी या रेसमध्ये कधीच नव्हे. तुम्हाला आठवत असेल की नितीनजींनी मागच्या वेळेला,
जनतेची इच्छा आहे की गडकरी साहेबांनी प्रधानमंत्री व्हावं. आता आम्ही बरेचसे लोकांसोबत बोललो, त्यांची एकच इच्छा आहे की गडकरी साहेब प्रधानमंत्री झाले पाहिजे. तुमची काय इच्छा आहे सांगा.
हे बघा, माझ्या इच्छेचा विषय नाही. आमच्याकडे भारतीय जनता पार्टीमध्ये पंतप्रधान पार्लमेंटरी बोर्ड ठरवतं, आमचं राष्ट्रीय त्याच्यासाठी चयन मंडळ ते ठरवतं. ज्यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढलो ते सर्वात पहिले आमचे मुख्य दावेदार आहेत आणि त्यामुळे आज कुठल्याही गोष्टीचा असा विचार करणं हे मला असं वाटतं योग्य राहणार नाही. राजकारणामध्ये असं कुठेही भाकीत कोणी करू नये. ज्या पद्धतीची ही राजकारण सुरू आहे त्या याच्यामध्ये नितीनजी तिसऱ्यांदा निवडणूक लढून विजयी झाले हे आमच्यासाठी आनंदाचा भाग आहे आणि त्यामुळे त्यांनी पंतप्रधान व्हावं की नाही व्हावं ते त्या पदापेक्षा देखील त्यांचं काम फार मोठं आहे आणि त्यामुळे त्यांना जनतेला आणि देशभरामध्ये नितीनजींचा एक मोठा चाहता वर्ग आहे. साहजिक त्यांच्या मनामध्ये इच्छा असेल पण राजकारण पार्लमेंटरी बोर्ड ठरवेल त्यावेळेला त्याचा विचार होईल. आज काही होणार नाही. एनडीएचे घटक बसतील आणि निर्णय करतील.
निश्चित निश्चितच गिरीश व्यास साहेब माजी आमदार आहे म्हणून एकूण शब्द आणि शब्द ते बिलकुल मापून तोलून बोलतात. या प्रश्नावर लोकांनी तर आम्हाला प्रतिक्रिया दिला की गडकरी साहेब अ, म, प्रधानमंत्री.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.